शाहूवाडी तालुक्यातून जाणाऱ्या कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील खचलेल्या साईड पट्ट्या भरण्याची मागणी वाहनधारकातून होतीये. खचलेल्या साईड पट्ट्यांमध्ये अडकून वारंवार वाहनांचा अपघात होतोय. त्यामुळे मोठा पाऊस सुरू होण्याअगोदर रस्त्यावर पडलेले खड्डे, साईड पट्ट्या दुरुस्त करणं गरजेचं आहे. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. भाडळी खिंड ते आंबाघाट या मार्गाची दुरुस्ती वेळेवर करणं गरजेचं आहे. मात्र पावसाळा सुरू झाला तरी रस्त्याच्या कामाकडे संबंधित विभागाचं दुर्लक्ष झालंय. बांबवडे ते आंबा दरम्यान रस्त्याच्या साईड पट्ट्या खचल्या आहेत. रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत, त्यातूनच वाहनधारक प्रवास करतायत. आठ दिवसांपूर्वी वालूर गावच्या हद्दीत साईड पट्ट्यावर ट्रक घसरून उलटला आणि ट्रकमधील हापूस आंब्याचं पाच लाख रुपयांचं नुकसान झालंय. बांबवडे, करंजोशी, शाहूवाडी, मलकापूर, निळे, वालूर, वारुळ, आंबा या गावच्या हद्दीतील रस्त्यावरील साईड पट्ट्या खचल्या आहेत. साईड पट्ट्यावर चिखलाचं साम्राज्य तयार झालंय, त्यातून अनेक वाहनांचे अपघात होत आहेत. विशेषतः रात्रीच्या वेळी वाहनधारकांना रस्त्याचा अंदाज येत नसल्यानं वाहनं घसरून अपघात होत आहेत. जुळेवाडी, वालूर या ठिकाणी रस्ता आणि मोर या खचल्या आहेत. या कामाकडे राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झालंय. त्यामुळे मोठा पाऊस सुरू होण्याअगोदर रस्त्याच्या साईड पट्ट्या तातडीनं भराव्यात अशी मागणी होतीये.